असं आहे की पंधरा दिवसापूर्वी मला एक फोन आला तर मला जे डायरेक्ट फोन येतात ते माझ्याकडे जे पी आहेत आमचे संतोष गायकवाड बात त्यांच्याशी ते बोलले तर त्यांनी सांगितलं काय काम ते सांगा बोलतोय सांगा साहेबांना देतो तुमचं काम काय ते सांगा त्यानं मी इन्कम टॅक्स ऑफिसमध्ये बरोबर ना हो इन्कम टॅक्स ऑफिस मध्ये पैसे आहे आणि आम्हाला अशी बातमी आहे की ला साहेबांचा एक मोठा फार्म आहे आणि त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर पैसा त्यांनी साठवून ठेवलेला आहे तर त्याच्यावर रेट पडणार आहे त्या फार्मवर तर ती वाचवायची असेल मी मदत करू शकतो तुम्हाला मग मी संतोष गायकवाड साहेबांशी बोलून घेतो तर आणि मला असा असा फोन आहे मी म्हटलं अरे त्र्यंबकेश्वरला कुठला आपला फार्म आला आहे आपण ते काय तो आपला का तो, तो उद बडा उदासी बडा उदासीन नाखाडा तिथे आपण ते बाबाने बोलत त्या दिवशी मी गेलो होतो काय आणि काय नव्हतं कैलास झोगले यांनी बघितलं असं तो, ते ते तो मला माझा मंगळ वाटला असेल काय वाटलं असेल त्यानंतर ते आहेत त्याच्यानंतरच ते फोन त्याचे सुरू झाले असं दिसत मला काय आपलं काय तिथे फार्मास नाही आहे तो फक्त फार आणि त्याच्या दहा बारा वेळा त्या झडता झाल्यान सगळं झालं सगळं झालं आणि एक केस आपल्यावर नाही आहे ही काहीतरी गडबड आहे मी सांगितलं तू याच्याशी त्याच्याशी बोलत राहा परत परत त्याला फोन येत राहिले मग आम्ही जे सी पिल कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं किंवा हे असं असं सारख्या सारखे फोन येत आहेत आणि तू माणूस सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो आणि मग रेट पण पडणार नाही काही पडणार नाही तुमच्यावर मला पैसे लागतील मग ते म्हणाले ठीक आहे त्यांनी जे आहे ते सगळं माग मागवून घेतलं काय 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 आहे ते रेकॉर्डिंग वगैरे केलं होतं ते सगळं आणि पुन्हा ते फॉम येत राहिले मग त्याप्रमाणे ते रेकॉर्डिंग त्यांनी टीम वगैरे तयार केली एका डेप्युटी पोलीस कमिशनरच्या अध्यक्षतेखाली आणि एक कोटी रुपये त्याने मागितले नंतर आम्हाला असं की काळ ठरलं यांचं नाही त्याचं ठरलं किंवा कुठे यायचं काय काय कुठे आहे ना धरमपूर हे गुजरात बॉर्डरवर आहे कुठेतरी धरमपूर आहे मग त्या रुपांनी एक मोठी टीम तयार केली त्याच्यामध्ये गुजरातच्या नंबर प्लेट असेल तिकडच्या तीन मोटर बाईक्स घेतल्या पोलिसांनी आणखीन दुसरी माणसं घेतली आणि मग त्यांनी एक मोठी कागद भरलेली पिशवी तयार केली काय आणि ती पैसे घेऊन मग तो तेरे, ती बोलवलेल्या ठिकाणी ती गाडी घेली आजूबाजूचे लोक होते मग त्याने तिथे आणखीन पुढे तिकडे अमुक ठिकाणी या ड्रायव्हरीकडे वळापरून अशा दोन चार ठिकाणी ते वळवत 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 त्याला ते नेलं आणि मग छोटी मग ते त्याला कळलं की आता आपण फार सेफ झालो आणि मोटरसायकलवर होता तो तो खरं म्हणते यांच्या गाडीच्या पाठीमागेच होता पोलिसांची जी खाजगी दुसरी गाडी होती त्याच्या पाठीमागेच तो होता आणि तू सांगाय जरा डावीकडे उजवीकडे यांना माहिती नाही कोण काय ठीक आहे त्याप्रमाणे हे केल्यानंतर